नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज व्हिडिओ बनण्याचं कारण असं की विधिमंडळाचं आजपासून पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. या पावसाळी अधिवेशनामध्ये अनेक राज्यातील लोकप्रतिनिधीकडे, विशेषतः काँग्रेस पक्षाकडे, उद्धवसाहेबजी ठाकरे यांच्या उबाठा गटाकडे आणि इतर प्रतिनिधीकडे आपण जवळपास 25 ते 26पेक्षा अधिक लोकप्रतिनिधीकडे आपण काही आपल्या शिक्षण क्षेत्राशी संबंधित असलेल्या मागण्या लक्षवेधी म्हणून तारांकित प्रश्नासाठी त्यांच्याकडे दिलेल्या आहेत. त्यापैकी शरदचंद्र पवार साहेब यांच्याही पक्षाच्या उमेदवारांकडे आपण दिलेले आहेत. त्यामध्ये आपली लक्षवेधी काय असणार आहे? सगळ्यात अगोदर प्रायोरिटी आपण जे दिलेली आहे त्या मागणीला, ती म्हणजे 15 मार्च 2024 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय, जो की संचमान्यतेचा नवीन शासन धोरण आहे, धोरण एक निर्णय आहे. या निर्णयाला तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, कोर्टामध्ये चॅलेंज पण केलेला आहे. सोबतच या विधिमंडळामध्ये त्याच्यावर सखोल चर्चा व्हावी. ते निर्णय जिल्हा परिषदच्या शाळेला कशा पद्धतीचं नुकसान पोहोचणार आहे, जिल्हा परिषदच्या शाळा ज्या ठिकाणी गोरगरिबांचे मुलं शाळेत शिकतात त्या ठिकाणी कशा पद्धतीनं हिशोबशीर शाळेला शिक्षक न देता पर्यायानं तिथली मागणी पूर्ण जबाबदारी पालकांवर सोडावी आणि याचं ब्लेम जे आहे ते पालकांवर लादलं जाईल आणि पर्यायाने तिथल्या शाळेला शिक्षक न देता विद्यार्थी येत नाहीत या कारणाने तिथल्या शाळा बंद केल्या जातील. अशा पद्धतीचं हे धोरण असल्यामुळं डायरेक्ट शाळा बंद करायच्या नाही, पण त्या शाळेला शिक्षक न देता शाळा बंद करायच्या, बंद पाडवायच्या अप्रत्यक्षरित्या. अशा पद्धतीचं हे निकष आहे. वेगवेगळ्या पटसंख्येवर वेगवेगळे संच त्या ठिकाणी मान्य करून शिक्षक देणे अशा पद्धतीचं ते धोरण होतं. त्याला रद्द करण्यासाठी अनेक आमदारांना त्या ठिकाणी आपण ही तारांकित प्रश्न लक्षवेधीसाठी दिलेली आहेत. आणि नक्कीच ज्या पद्धतीनं राज्यामध्ये हिंदी सक्ती त्रिभाषा सूत्र याचा अवलंब करून तिसरी भाषा म्हणून हे धोरण स्वीकारलं होतं, ते आपण हाणून पाडले. मराठी माणसांनी एकत्र येऊन ते प्रयत्न हाणून पाडलेले आहेत. किंबहुना दुसरा जो काही मुद्दा त्या ठिकाणी आपण दिलेला आहे तो म्हणजे या शिक्षकांचं जे काही शिक्षण सेवक जे नावातच चाकरी आहे, नावातच एक शाप आहे, हे शिक्षण सेवक रद्द किंवा त्या ठिकाणी शिक्षकांची सेवकांची जी काही कालावधी आहे ते 1 वर्षाची किंबहुना शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्या शिक्षकांना 40,000पेक्षा अधिक बेसिक मानधन मिळावं या तत्त्वाची त्या ठिकाणी आपण मागणी तारांकित प्रश्न लक्षवेधीमधून म्हणून अनेक लोकप्रतिनिधींना आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. तिसरी मागणी जी आहे की 0 ते 10 पटसंख्या असलेल्या शाळा सरसकट बंद करण्याचं धोरण आखलं जाते. आता मी इंटरनली अनेक अधिकारी वर्गांच्या संपर्कात असल्यामुळं तिथल्या काही सगळे अधिकारी नाही, काही अधिकाऱ्यांना वाटतं की हे धोरण चुकीचं आहे आणि कशा पद्धतीनं याच्यावर घाला घातला जातोय, म्हणून सामाजिक बांधिलकी जपणारे सुद्धा अजून बरेच अधिकारी प्रशासनामध्ये आहेत. मी सगळ्या अधिकाऱ्यांना दोष देत नाही. त्यांच्याकडनं जी काही माहिती मिळालेली आहे तर ती अशी आहे की 0 ते 10 पटसंख्या असलेल्या राज्यातल्या जवळपास 6,000पेक्षा अधिक शाळा बंद करून नजीकच्या जवळच PM Shri सारखी शाळा योजना, ज्याला आपण क्लस्टर शाळा म्हणू, समूह शाळा म्हणू, शाळा एकत्रीकरण अशा पद्धतीची धोरण आखली जात आहेत आणि तशी जिल्हा परिषद विविध राज्यातील एकत्रित ती शाळेची संख्या बेरीज करून आकडेमोड करून आकडेवारी त्या ठिकाणी माहिती करून घेतली जाते. VCच्या माध्यमातून वेळोवेळी त्या ठिकाणी त्याचा आढावा घेतला जातोय आणि लवकरच त्या शाळा मर्ज करून समूह शाळा म्हणून अशी गगनचुंबी बिल्डिंग बांधायची आणि 10-15 शाळा 0 पटाच्या ते 10 पटाच्या मधल्या शाळा एकत्र करायच्या आणि एकत्र करायचे आणि विद्यार्थ्यांना कृत्रिम असं काहीतरी पालकांना वेगळं त्या ठिकाणी भौतिक सुविधेच्या नावाखाली काहीतरी स्वप्न गोड दाखवायचे, गोंडस नाव द्यायचं आणि जिल्हा परिषदेच्या कमी पटाच्या शाळा बंद करायच्या, असा जो घाट घातलेला आहे तो लवकरच तो हाणून पाडण्यासाठी असे 3 लक्षवेधी त्या ठिकाणी आपण दिलेले आहेत. यापेक्षा वेगळे अजून काही मुद्दे जर आपल्याकडे असतील तर नक्की आजपासून सुरू होत असलेलं अधिवेशन 30 जून ते 18 जुलैपर्यंत याच्यामध्ये आपण नक्की लक्षवेधी तुमच्या काही मनात असतील तर मला कळवा. त्या लक्षवेधी मी संबंधित ज्या ज्या लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी उपस्थित करायला लावता येतील तसे आपण 18 जुलैपर्यंत उपस्थित करायला लावूया. तुर्तास थांबतो मित्रांनो. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त उमेदवारांच्या काही लक्षवेधी काही मागण्या असतील तर नक्की आपण लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून त्या त्यांना आपण कळवूया आणि त्याच्यावर विधिमंडळामध्ये आवाज उठवायला लावूया. तरी चला, वाट बघू नका, लवकरात लवकर आपल्या लक्षवेधी असतील तर कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.